आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री लाडके आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि या जिल्ह्याचे खासदार आदरणीय आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज हिंगोली जिल्ह्यामध्ये या शासकीय हॉस्पिटलमध्ये फळं वाटप करण्याचा कार्यक्रम सर्व शिवसैनिकाच्या वतीनं करण्यात आलेला आहे आणि सेवा सदन येथे सुद्धा मुलांना अर्थसहाय्य हे देण्यात आलेलं आहे. अंधशाळा असो, इथं सुद्धा मुलांना खा जेवणाची व्यवस्था केलेली आहे. अशा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी उपक्रम उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व जिल्ह्यामध्ये शिवसैनिकांनी ठिकठिकाणी वृक्षारोपण असो, हे सर्व कार्यक्रम राबवलेले आहेत. कारण की आमचे उद्धवजी ठाकरे हे या महाराष्ट्राचे पुनश्च एकदा मुख्यमंत्री व्हावे अशी सर्व जनतेची इच्छा असल्यामुळे आम्ही त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांची भरभराटी हो या देशामध्ये अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना केली आणि त्यांना भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत.